Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे चिकन शिजताना कसं शिजवायचं, म्हणजे आपल्याला त्याचं सूप बनवायचं असेल तर कसं बनवायचं. तर चला मग आपण आता व्हिडिओला चालू करूया. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. तर हे बघा, अर्धा किलो चिकन आहे, हे छान मी असं मस्त धुवून घेतलेलं आहे. तर हे बघा, मस्त छान दोन पाण्याने धुवून घेतलं आहे आणि इकडे दोन कांदे बारीक चिरून त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तर आणि इकडे बघू शकता, एक मोठी कांडी लसणाची आहे, थोडंसं आलं आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली. तर आपल्याला याची पेस्ट काढून घ्यायची आहे मिक्सरला आणि न पाणी घालता काढायची. आणि इकडे बघा, कढईमध्ये मी 2 चम्मच तेल घालून ठेवलेलं आहे. तर मी आता मिक्सरमध्ये याची पेस्ट काढून घेते. तर हे बघू शकता, मिक्सरला मी जे अद्रक लसूण होती ती फिरून घेतलेली आणि कोथिंबीर असल्यामुळं कोथिंबीर धुतलेली होती, त्यामुळं पाणी घालायची गरज पडली नाही. याच्यामध्ये छान असं बारीक काढून घेतलं आहे. आणि इकडे मी मसाला भाजून घेतलेला आहे चिकनच्या भाजीसाठी. मस्त गावरान मसाला भाजलेला आहे छान असा गावरान पद्धतीमध्ये. तर हा जर मसाला तुम्हाला भाजताना बघायचा असेल तर मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तर हे बघा, मस्त छान असं पूर्ण सामान घेतलं आहे मी आता. आणि चिकन जर आपण ह्या पद्धतीमध्ये जर शिजवलं तर भाजी अगदी एकदम भारी लागते खायला, चव भन्नाट होते त्याची. आता आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे 2 पळी याच्यामध्ये गॅस याच्यावर कढईमध्ये. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. तर हा जो कांदा आहे हे मी 2 कांदे छोटे छोटे बारीक चिरून घेतलेले आहेत. पण मस्त छान थोडासा लाल होईपर्यंत, थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे बघा, याच्यामध्ये तेल घातलं, हे घातलं आहे, कांदा घातला आहे मी आणि आता मस्त त्याला छान फ्राय करून घेणार आहे. तर थोडंसं फुल गॅसवर हे करायचं आपल्याला, सुरुवातीला कांदा फ्राय करायचा आहे आणि नंतर कमी गॅस करायचा आहे. तर हे बघा, मस्त असा छान कांदा फ्राय करून घेते मी आता. तर हे बघा, फ्राय होतोय कांदा आणि कांदा फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची. तर आपण जर अशी उकड करून घेतली भाजीची तर हा जो मसाला नंतर मी हा जो मसाला भाजलेला आहे याला आपल्याला पुन्हा वापस तेलामध्ये भाजायची गरज पडत नाही. भाजी करताना हा एकदम आपण मिक्सरमध्ये काढून डायरेक्ट भाजीमध्ये टाकू शकतो, कारण हा ऑलरेडी मी तेलामध्येच छान असं मस्त परतून छान भाजून घेतलेला आहे. तर हे बघा, आता मस्त छान असा कांदा भाजला आहे, छान तळला गेला आहे बघा, त्याचा कलर चेंज झाला आहे. आता आपण याच्यामध्ये जे अद्रक लसणाची पेस्ट केलेली होती मी, तर हे बघू शकता मस्त अशी पेस्ट बनवलेली. तर आपण आता ही घालणार आहे त्याच्यामध्ये. आपल्याला जो कांदा आहे तो इथपर्यंतच भाजायचा आहे, जास्त असा करपट नाही बनवायचा. तर हे बघा, आता मी याच्यामध्ये पेस्ट घालणार आहे.
तर बघू शकता मिक्सरमधली मी पूर्ण पेस्ट घालून घेतली आणि हिचं आपल्याला पूर्णपणे असं याला जे पाणी सुटलेलं आहे सध्या पेस्टला, हे कोरडं होईपर्यंत आणि छान असा मस्त सुगंध येईपर्यंत फ्राय करून घ्यायची. म्हणजे जे आपण जे सूप बनवणार, सॉरी उकड बनवणार आहेत भाजीसाठी, ती थोडीशी उग्र लागणार नाही. म्हणजे अद्रक लसणाचा जो समजा आपल्याला खाताना लहान मुलाला आपण जेव्हा आळणी काढून ठेवतो तेव्हा त्याचा थोडासा असा उग्र वास येतो. अद्रक लसूण म्हणजे लागते अशी खाताना, तर छान परतून घेतल्याच्या नंतर तसं लागत नाही. त्याच्यामुळं थोडासा कमी गॅस करायचा आहे आणि मस्त छान असं 5 मिनटं तरी छान असं परतून घ्यायचं याला. तर हे बघा पाणी कमी व्हायला लागले आणि मसाल्याला तेल सुटायला लागले बघा, बघू शकता. आणि काही जर चुका होत असतील व्हिडिओमध्ये तर नक्की कमेंटमध्ये सांगायचे आणि व्हिडिओ कसे वाटला तो पण सांगायचा कमेंटमध्ये. तर हे बघा मस्त छान असं फ्राय होतं आहे आता. तर बघू शकता छान असं मस्त तेल सुटलं गेलं आता. हे बघा पूर्ण कोरडं झालं आहे. आपल्याला इथपर्यंत छान असं कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्याचा छान अद्रक लसणाचा मस्त छान असा वास येतो बघा. ते पूर्णपणे छान असं फ्राय झाल्याच्यानंतर तेव्हा आपल्याला याच्यामध्ये जे चिकन आहे ते टाकणार आहे मी. मस्त छान धुवून पाण्याने धुवून घेतलेले आणि चवीनुसार मीठ आणि हळद टाकणार. तर आपण जर असं चिकन जर शिजवून घेतलं तर लहान मुलं खूप आवडीनं खातात, नाहीतर नुसता कांदा टाकूनच शिजवून घेतलं तर त्याचं सूपची काही एवढी चव व्यवस्थित लागत नाही. पण प्रॉपर असं जर करून घेतलं तर मस्त मुलं आवडीनं खातात आणि लहान मोठ्या सगळ्यात आवडणारी गोष्ट आहे. तर हे बघा छान फ्राय झाले. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेणार आहेत. तर अर्धा किलो चिकन आहे आणि 5 माणसाची भाजी बनवते मी. हे बघा छान असं आता याच्यामध्ये मी चिकन घालून घेते. तर हे बघू शकता चिकन घालून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि हळद घालणार आहे. आणि आपल्याला मस्त छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. ते आता खालीवर करून घ्यायचं आहे. ओय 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 भाई. तर हे बघा चिकन मस्त मी छान असं खालीवर करून घेतलं आहे. आता आपण याला गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकणी ठेवून घ्यायची, कारण याला अंगचं पाणी भरपूर सुट. तर हे बघा आत्ताच एवढा छान कलर आला आणि एवढा मस्त वास येतोय ना, तर आताच खावाशी वाटते उकड. तर हे बघा मस्त छान आता आपण याला झाकणी ठेवणार आहे त्याच्यावर आणि जोपर्यंत त्याचं पाणी पूर्णपणे असं हे होऊन कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला याला खालीवर करायचं आहे. आणि इकडं तोपर्यंत मी त्याच्यामध्ये टाकायला गरम पाणी करणार आहे. म्हणजे गरम पाणी टाकल्यामुळं तर तोपर्यंत आता हे पाणी याचं हे होऊस तर थोडंसं कोरडं होऊस तर चिकन आता मी हा मसाला काढून घेणार आहे. आणि तुम्हाला ह्या मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर हे बघा छान असं याचं मस्त पण पाणी आता याचं थोडंसं हे होऊन आटले. आता आपण याच्यामध्ये जे गरम पाणी केलेलं होतं मी ते घालणार आहे, म्हणजे ते मस्त छान असं शिजून येते गरम पाण्यामध्ये पटकन. आता हे बघा एक तांब्या मी पाणी घातलं होतं याच्यामध्ये, गरम करायला ठेवलेलं होतं एका याच्यामध्ये. आता हे बघा असं आपण त्याला छान असं खालीवरती करून शिजायला ठेवणार आहे. तर बघू शकता मस्त कलर वगैरे बघा त्याचा छान असा.
सूप रेडी झालेलं आहे आता. आता तरी बघा, आपण याला तर रेडी झाल्याच्यानंतर अधूनमधून फक्त चेक करायचं आहे की झालं की नाही म्हणून. रेडी झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता त्याच्यावर मी झाकणी ठेवणार आहे, थोडंसं उकळी येईपर्यंत फुल गॅसवर, आणि नंतर मग कमी गॅस करणार. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी आता भाजीसाठी, चिकनच्या भाजीसाठी सूप रेडी झालेलं आहे आता मस्तपैकी. बघू शकता तुम्ही, छान असा घट्टपणा आला आहे त्याला आणि शिजलं पण छान. तर या सूपमध्ये आपण समजा अद्रक लसूण वगैरे टाकलेली, तर ज्या मुलं समजा छोटे मुलं तिखट शक्यतो तिखट खात नाहीत त्यांच्यासाठी खूप छान बेस्ट आहे. आपण ह्याचं पाण्याचं समजा चिकनचा रस्सा काढून जर ठेवला, सूप काढून जर ठेवला तर त्याच्यात मुलं पोळी बुडून किंवा चुरून खाऊ शकतात. बेस्ट असं मस्त आणि भाजीसाठी पण छान आहे. आता मसाला जो काढलेला आहे मी तुम्हाला दाखवते मसाला काढलेला. तर बघा, मसाला जो काढलेला आहे आम्ही आता तो हा मी फ्राय न करता, तेलामध्ये फ्राय न करता डायरेक्टच ह्या सूपमध्ये टाकणार आहे. कारण हे जे मसाले होते मी फ्राय करून घेतले होते जेव्हा मसाला भाजला ते त्याच वेळेस. तर बघू शकता, तर बघू शकता त्याचा घट्टपणा वगैरे आणि छान मस्त शिजलं आहे.
कोणता मसाला लय भारी.
आणि शिजलेलं जर चेक करायचं असेल तर चमचा घ्यायचा आणि पीसमध्ये थोडंसं असं वेगळं करून बघायचं. थोडंसं वेगळं झाला तर छान मस्त शिजून निघतंय ते. आणि जे खात असेल त्यांनी खाऊन बघायचं. तर बघा, छान मस्त आता सूप छान असं झालेलं आहे रेडी. आणि तुम्ही असे सूप शिजून भाजी करून बघा, खूप मस्त लागते, म्हणजे बेस्ट लागते, भारी लागते, एकदम भन्नाट लागते. आणि काही चुका होत असाल तर व्हिडिओमध्ये ते आपण सांगायच्यात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. बाय.